रामकृष्ण हरी मंडळी, मी Trupti khande तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या व्लॉगमध्ये. तर मंडळी, आज त्रिशूला सॅटरडेला अनंत चतुर्थीची सुट्टी होती, त्यामुळे सुट्टी असली की माझा हक्काचा दिवस असतो झोपण्याचा. तर आज पण लेट झालंय उठायला आणि त्यानंतर आम्ही आमचं आवरून घेतलं, मुलांचं आवरून दिलं. मम्मीचा छान स्वयंपाक झालेला होता बाप्पाच्या नैवेद्यासाठी. दिवस लेट उठल्यावर अगदी लेट रुटीन चालू होते, बाकी सर्व दाखवण्यात काही मजा राहत नाही. मग कानाला खाऊ पिऊ घातला आणि झोपण्यासाठी वर आणलं.
हा बिबट्या पकडून आणला आहे आणि त्याला आता आम्ही जेरबंद करणार आहोत. तुम्हाला हवाय का हा बिबट्या? घेऊन जा, घेऊन जा, लय त्रास देतो. ए बोख्या, बोल बोल ए बोल. चला आता काय कर, बाय बाय कर, बाय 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 बाय. आता आम्ही झोपून घेतो एक तास, मग परत मम्माला त्रास देऊ. सांग मम्माला, मला लय बारीक करायचं अजून.
चला मंडळी, या जेवायला. मस्त शेपूची भाजी, वरण भात, शेवईची खीर. बाप्पा आजच्याच दिवस होते घरात, तर बाप्पाचे खूप सारे फोटो व्हिडिओ काढून घेतले. आणि ज्या दिवशी बाप्पा आले त्या दिवशी मला फोटोशूट करता आला नाही काही कारणास्तव बाप्पासोबत, तर आज मला करायचा होता, त्यामुळे मी मस्त रेडी होणार आहे आणि मुलांना पण छान रेडी करणार आहे. तर बाप्पाचे असे सिंगल शूट्स पण करून घेतले मी. उद्या बाप्पा नसणार आहे, खूप वाईट वाटतं ह्या गोष्टीचं.
घालून घे, तुझ्या तुझ्या घालून घे. नाडी घातली होती ना मग सकाळीच टाकली होती मी त्याच्यात. कानू तुला नाही घालायचा? घे घालून, घे घालून, तुझ्या हाताने घाल. काय धुऊ राहिला का कपडे? कपडे धुऊ राहिला? सकाळीच मी टाकली होती परत. घालायचे नाही तुला? काढ तुझे कपडे, काढ अंगातले कपडे, काढ काढ अंगातले कपडे काढ, मग घालून देते. नाचशील कशा? नाचून दाखव. अवतार पाय गुलाबी साडीवाली. ए कानू नाचून दाखव. त्यावेळेस मी हा पसारा त्रिशूला आवरायला लावला होता, तर त्रिशूने कशात काय काय भरून ठेवलेलं आहे ना, मला आता पिना सुद्धा सापडून नाही राहिले.
तेव्हा पुरता पसारा मिटला होता, पण हे पहा असा घुसून ठेवलाय पसारा, लिटरली ड्रॉवर सुद्धा उघडत नाही. उघडता उघडता हे तुटून गेलं. असा कोंबून ठेवलाय. तिच्या मानाने तिने पण ते व्यवस्थितच केलं, पण मग आता मला एक वस्तू सापडेना तयारी करायला. बाईची हेअरस्टाईल करायचं आहे, मेकअप करायचा आहे, मला साडी नेसायची आहे.
लिपस्टिक लावायची, लिपस्टिक बिपस्टिक
हां, लिपस्टिक लावायची. इथं काही सापडू राहिलं का लिपस्टिक लावायला? पिना पिना नाही ना डोक्याच्या हेअरस्टाईलच्या.
जाऊ दे मग, ही बघ हे लिपस्टिक.
थांब, लावून देईल, थांब.
लिपस्टिक बिपस्टिक.
हे पॅ केसांचे फुलं तुटून गेले फार एक्सटेन्शनचे.
म्हणजे कोणाचं सांगितलं मग काय मग?
आता रेडी आहे. मागे फिर बेटा, उलटी फिर. त्यांना हेअरस्टाईल पण पाहिजे. व्हेरी गुड. जा आता, बाय बाय. साडी न नेसण्याचं हे एकमेव माझं कारण आहे, कारण माझा हा मेकअप करायला मला फक्त 5 मिनटं लागतात, पण साडी नेसायला, ब्लाऊज उसवायला तब्बल 1 तास लागून गेला मला. तरी पण खूप वाटतं आई झाल्यावर साडीसुद्धा नेसायला म्हणून कंटाळा येतो. ब्लाऊज उसवावे लागतात. आणि आता तरी पण माझ्या ह्या शोधायच्या राहिल्या आहेत. आता परत कोणत्या बॉक्समध्ये शोधू तेच कळून नाही राहिलं. फक्त मेकअप झाला आहे, साडी नेसून झाली, ज्वेलरी बाकी, केस बाकी. केस खूप टाईम लागतात मला केसांचा आवरायला, म्हणून मला पटकन आता बोटॉक्स करून घ्यावं लागणार आहे. उद्या वगैरे बघते मी, बोटॉक्सच करून टाकते. तर अशी मी अर्धवट रेडी झालेली आहे. 1 तासापासून रेडी होऊ राहिली. तुम्हाला थोडी बारीक वाटते का मी? मला नाही वाटत आहे.
त्रिशूचे आणि कान्हाचे बाप्पासोबत खूप सारे फोटोशूट्स केले. त्यानंतर माझा फोटोशूट झाला, मग आमचा फॅमिली फोटोशूट झाला, मग आरती झाली आमची जोडीने आणि आता आम्ही बाप्पाला विसर्जन करायला नेतोय.
मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. बाप्पा चालले भूर. काना घरातून फिरून ना घेता का? शुभू, मला उचलता येईल बाप्पाला? जड जास्त. एक फोटो घ्यायचा होता असा.
मुलांना न्यायचा असा काही प्लॅन नव्हता, कारण मला वाटत होतं की त्रास देतील, पाण्याचं ठिकाण आहे, नकोच न्यायला. पण न्यायच्या वेळेस इतके रडायला लागले, शेवटी त्यांना पण घेतलं. आणि आता आम्ही निघालोय डॅमवर जाण्यासाठी. घराजवळच आहे, जास्त काही लांब नाही आहे. तर असे गाडीत कानाचे आणि माझे परत येडेचाळे चालू झाले. आज पण सकाळपासून पाऊस चालू होता, अगदी दिवसभर पाऊस चालू असतो. आता पण पाऊस चालूच आहे. आम्ही नेमकी छत्री पण घ्यायला विसरलो, तर आता बहुतेक ओलच होणार आहोत आम्ही. इथे पण पाऊस चालू होता, इतकी हवा चालू होती ने कानाला श्वासच घेता येत नव्हता. मग त्याला गाडीतच बसवलं आणि त्रिशूला पण गाडीत बसवलं आणि विसर्जनासाठी बाप्पाला आता बाहेर घेतोय.
शुभ प्लीज, एवढं असं पाणी पाहून मलाच भीती वाटते. हळू. मध्ये नका जाऊ शुभू. ओ बाई, काही राहू द्या, मला भीती वाटते एवढं. मला पाणी पाहूनच भीती वाटते बाई. नाही, पाण्यात वाईट एनर्जी असतं, पोहता येणार तर डूब वगैरे होते. याला थंडी वाजते. तू गाडीत बसतो का तिथे? बसून घे त्याला.
आपल्याकडे पण करून हे करा आणि त्यांचं नाव
गणपती बाप्पा. तीन वेळा. हा आता दिसतंय का बाई?
इथे पण बरेच विसर्जन चालू होते आणि डॅमकडे सिंगल रोड होता, त्यामुळे आमची गाडी अटकली होती, कारण पुढे गाडी होती. रिव्हर्स करायलाच काही चान्स नव्हता. शेवटी रिव्हर्स गेअर मारत आम्ही गाडी काढली. खूप रिस्की वाटत होतं, पण शुभू खूप हुशार आहे त्या बाबतीत, गाडी <laughs> चालवण्याच्या बाबतीत. आम्ही घरी पोचलो, कानाला झोपी लावलं आणि मी पण थोडा वेळ आराम केला. त्यानंतर खाली येऊन बघते तर इतकं सर्व आवरलं गेलं होतं. बघूनच असं अंतःकरण जड झालं होतं माझं. मला एकदम वाईट वाटत होतं, बाप्पा नसणार, आज आरती नाही बाप्पाची.
किचन मध्ये द्या ठेवून खरं.
आणि मुलांना तर काय याचा खेळच झाला होता टेंट हाऊस सारखा.
त्यामुळे त्यांना काही अजून कळत नाही बाप्पा असले नसले तरी. मग सायंकाळचा स्वयंपाक करायला घेतला आणि आलू पराठे बनवते आज. मुलांसाठी बाजूला काढून ठेवलं होतं थोडं, कारण तिखट नाही चालत त्यांना. कान्हाला आणि त्रिशूला आवडले मनापासून आलू पराठे.
उतर खाली. अरे गप्प बस, पहिले मिक्सर खाली घेतलंय तू एकदा. उतर खाली, पडशील ना रे. थांब तू, थांब थांब, मी साधू बाबालाच बोलू. थांब, बोलू साधू बाबाला. थांब थांब, धरायलाच लावते, थांब तुला. मी चालली चालली, लाईटच बंद करते, थांब, लाईटच बंद करते मी, थांब. मी चालली, बाय. उतर उतर. इतकं मिक्सरचं नाव घेतो. इथं चालू करून देशील, इथं एखाद्या दिवशी बोट टाकून देशील. उतर, जा जा तिकडं. चाळे कमी कर, जा तिकडं.
मुलांच्या आधी बनवून घेतले आणि त्यांना खाऊ पण घातलं. आता आमचे बनवायला घेतले. आमचे थोडे स्पायसी होते, मुलांचे थोडे कम स्पायसी होते.
उद्योगमंत्री, उद्योग कमी कर. किती पसारा, कसं आवरू मी आता? सगळं नीट रचावं लागणार आहे. हा, सोडून नको ना बेटा, मी आवरायचा प्रयत्न करणार आहे, तू पसारा मोडू नको यार. सगळे नीट लावायला लागणार आहे आता सेट. तर सगळं तोडून ताडून हारांची काय अवस्था आहे, सगळे एकत्र आहे. डोक्याचं, हाताचं, पायाचं. ही साडीचीच कमतरता होती याच्यात. तर सगळं मला सॉर्टेड. ए बाबा, काय काना, तू हीच जागा सापडली होती का? निघ तिकडं आता, सू करून दिली पागल.
चला तर मंडळी, आता माझं आवरून झालंय, आता कानाला झोपी लावते. चला तर आजसाठी एवढंच. जर ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला लाईक करा. असेच ब्लॉग बघत राहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.